सर्वांना नमस्कार आहे. Rajeshahi Trading पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. hindenburgचा रिसर्च अहवाल या ठिकाणी आलेला आहे. हा जो काही अहवाल आहे या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. या रिपोर्टमध्ये काही आरोप करण्यात आलेले आहे की अदानी मनी शिपनिंग स्कॅन्डलमध्ये वापरल्या गेलेल्या अस्पष्ट ऑफशोअर संस्थांमध्ये SEBIच्या अध्यक्षांची हिस्सेदारी असल्याचे व्हिसल ब्लोअर दस्तऐवज उघड करतात. आता याचा आपण बॅकग्राऊंड पाहूयात. हे बॅकग्राऊंड याच्यामध्ये थोडंसं आपण याला समजून घेण्याचा प्रयत्न करूयात की आमच्या अदानी अहवालापासून अठरा महिने SEBIने मॉरिशस आणि ऑफशोअर शेल संस्थांच्या अदानीच्या कथित अज्ञात वेबमध्ये स्वारस्य नसल्याची आश्चर्यकारक कमतरता या ठिकाणी त्यांनी दर्शवलेली आहे. आणखीन थोडंसं डीपमध्ये आपण याला समजून घेऊया. I P plus fund हा एक छोटा ऑफशोअर मॉरिशस फंड आहे जो अदानी संचालकाने इंडिया इन्फोलाइन म्हणजेच I I F L द्वारे स्थापित केला आहे. वायर कार्ड घोटाळ्याशी संबंध असलेली ही एक व्यवस्थापन संस्था आहे. विनोद अदानी हे gautam adani यांचा भाऊ आहे, जो की या रचनेचा वापर गुंतवणूक करण्यासाठी केला आहे. अदानी समूहाला पॉवर इक्विपमेंटच्या ओव्हर इन्व्हॉल्विंग मधून कथितरित्या निधी असलेले भारतीय बाजार म्हणजे मूळ अदानी अहवालात तपशीलवार महसूल गुप्तचर संचालनालयाच्या म्हणजेच D I R director of revenue यांच्या दस्तऐवजावर आरोप केलेला आहे की अदानीने भारतीय जनतेच्या पैशांची उधळपट्टी आणि लॉन्ड्रिंग करण्यासाठी ऑफशोअर शेल एंटिटीज वापरून मुख्य ऊर्जा उपकरणांच्या आयात मूल्यांकनाचे मोठ्या प्रमाणात मूल्यमापन केलेलं आहे. आणखीन मोठे या ठिकाणी आरोप केलेले आहेत की व्हिसलब्लोअर दस्तऐवज दर्शवतो की SEBIच्या सध्याच्या अध्यक्षा madhabi buch आणि त्यांच्या पतीचे अदानी मनी सिफोनिंग स्कॅन्डलमध्ये वापरल्या गेलेल्या दोन्ही अस्पष्ट ऑफशोअर फंडमध्ये भागीदारी केली होती. एक I I F एलचा रिपोर्ट आहे, या ठिकाणी आपण पाहूयात रिपोर्ट. माधवी बुचचे पती धवल बुच आणि माधवी बुच पुरी, ठीक आहे. त्यानंतर त्यांचा इथं आयडेंटिफिकेशन नंबर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, contact number, nationality, residential address या ठिकाणी सर्व काही डिटेलमध्ये त्यांनी दाखवलेला आहे. हा रिपोर्ट आहे पाच जून दोन हजार पंधराचा. त्यानंतर आपण पुढे समजून घेऊया अदानीच्या ऑफशोअर शेअर्स होल्डर्सना कोणी निधी दिला याच्या चौकशीत SEBIने कोणती जागा सोडली असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं. जर SEBIला खरोखरच ऑफशोअर फंडधारकांना शोधायचे असेल तर कदाचित SEBIचे अध्यक्ष आरशात पाहून सुरुवात करू शकले असते. आम्हाला हे आश्चर्यकारक वाटते की SEBIने स्वतःच्या चेअरपर्सन्सला कारणीभूत ठरलेल्या ट्रेलचे अनुसरण करण्यात नाखुश होते. आजपर्यंत SEBIने इंडिया इन्फोलाईनद्वारे संचालित इतर संशयित अदानी शेअर होल्डर्स विरुद्ध कोणतीही कारवाई केलेली नाही. ई एम रिसर्जंट फंड आणि एमर्जिंग इंडिया फोकस फंड त्यांच्या मूळ अहवालामध्ये, म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर लक्षात येईल की त्यांच्या मूळ अहवालामध्ये त्यांनी इतर फंडामध्ये ई एम रिसर्जन फंड आणि एमर्जिंग इंडिया फोकस फंड नावाच्या दोन मॉरिशस संस्था ओळखल्या आहेत. दोन्ही संस्थांना इंडिया इन्फोलाईन तीनशे साठ वन म्हटले जाते, जे की संबंधित पक्ष म्हणून उघड करण्यात आले होते आणि त्यांच्या वार्षिक अहवालानुसार त्यांचे कर्मचारी हे देखरेख करतात. आता याच्यामध्ये काय झालं की एप्रिल दोन हजार सतरा ते मार्च दोन हजार बावीस पर्यंत माधवी बुच SEBI पूर्णवेळ सदस्य आणि अध्यक्ष असताना त्यांनी सोळा मार्च दोन हजार बावीस रोजी अगोरा भागीदारांना कॉल केलेल्या ऑफशोअर सिंगापूर कन्सल्टिंग फर्ममध्ये शंभर टक्के इंटरेस्ट होता. त्यांच्या SEBI ॲप म्हणून दोन आठवड्यांची चेअरपर्सन म्हणजे त्या कालावधीमध्ये त्यांनी शांतपणे शेअर्स त्यांच्या पतीकडे हस्तांतरित केले होते. आता पुढे काय झालं की SEBIने पूर्णवेळ सदस्य म्हणून माधवी बुच यांच्या कार्यकाळात त्यांच्या पतीची दोन हजार एकोणीस मध्ये ब्लॅकस्टोनचे वरिष्ठ सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांच्या लिंक्डइन प्रोफाईलनुसार त्यांनी यापूर्वी रिअल इस्टेट किंवा कॅपिटल मार्केटमध्ये फंडांसाठी काम केलेलं नव्हतं. ब्लॅकस्टोन हा रिट्सचा सर्वात मोठा गुंतवणूकदार आहे आणि प्रयोजकांपैकी एक आहे. धवल बुच यांच्या काळात वरिष्ठ सल्लागार म्हणून भारतातील एक नवीन मालमत्ता वर्ग आहे. त्यांची पत्नी SEBI अधिकारी असताना ब्लॅकस्टोन प्रायोजित माइंडस्पेस आणि नेक्सस सिलेक्ट ट्रस्ट भारताचा दुसरा आणि चौथा रिट्स प्राप्त करण्यासाठी सार्वजनिक I P ओला SEBIची मान्यता सुद्धा या ठिकाणी देण्यात आली होती. ठीक आहे, आता पुढे पाहूयात. या ब्लॅकस्टोनचे सल्लागार म्हणून त्यानंतर ब्लॅकस्टोनचे सल्लागार म्हणून धवल बुच यांच्या काळात SEBIने रिट्स नियमांमध्ये फार मोठे बदल प्रस्तावित केले होते, मंजूर केले आणि सुलभही केले. यामध्ये सात कन्सल्टेशन पेपर, तीन एकत्रित अद्यतने, दोन नवीन नियामक फ्रेमवर्क आणि युनिटसाठी नामांकन अधिकार समाविष्ट आहेत. विशेषतः ब्लॅकस्टोन सारख्या खाजगी इक्विटी फर्म्सचा फायदा होतो. आता त्यानंतर SEBIचे चेअरपर्सन माधवी बुच यांनी एका इंडस्ट्री कॉन्फरन्स दरम्यान सांगितलं होतं की रिट्सला त्यांची भविष्यासाठीची आवडती उत्पादने म्हणून घोषित केले होते आणि गुंतवणूकदारांना या वर्गाकडे सकारात्मकपणे पाहण्याचे आवाहन सुद्धा केले होते. आणि तेव्हा त्यांनी ती विधाने करत असताना त्यांनी ब्लॅकस्टोनचा उल्लेख करणे देखील वगळले होते, ज्याला त्यांचा नवरा सल्ला देतो. आता इथं काय अलिगेशन्स केलेले आहेत बघा की माधवी बुचची सध्या अगोरा ॲडवायझरी नावाच्या भारतीय सल्लागार व्यवसायात नव्याण्णव टक्के भागीदारी आहे, जिथे त्यांचे पती संचालक आहेत. दोन हजार बावीस मध्ये या संस्थेने कन्सल्टिंग मधून दोन लाख एकसष्ट हजार महसूल कमाई केला होता. SEBIकडे त्यांच्या जाहीर केलेल्या पगाराचे एकूण चार पॉईंट चार पट होता. हा जो hindenburgचा रिसर्च अहवाल आलेला आहे त्याचा निष्कर्ष काय आहे ते आपण पाहूयात की कोणत्याही परिस्थितीत अदानी प्रकरणामध्ये SEBIवर एक वस्तुनिष्ठ मध्यस्थ म्हणून विश्वास ठेवला जाऊ शकतो असे आम्हाला वाटत नाही. आम्हाला वाटते की आमचे निष्कर्ष प्रश्न निर्माण करतात जे पुढील तपासणीसाठी योग्य आहेत. आम्ही अतिरिक्त पारदर्शकतेचे स्वागत करतो.
या अहवालामधून मिळालेल्या रकमेपर्यंत ते मुक्त अभिव्यक्तीला समर्थन देणाऱ्या कारणांसाठी दान केले जातील. जो अहवाल या ठिकाणी आपल्याकडे आलेला आहे, ॲज it is तुम्हाला मी हा मराठी भाषेमध्ये ट्रान्सलेट करून या ठिकाणी सांगितलेला आहे. याच्यामध्ये कुठलेही मिर्च मसाला नाही. हा अहवाल ॲज it is, याची जी काही लिंक असेल तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरूर दिली जाईल. आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण परत भेटूया अशाच एका व्हॅल्युएबल कंटेंटमध्ये. आतासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.